नमस्कार मित्रांनो, Ashu recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या हरभऱ्यापासून बेसन कसं बनवायचं आहे ते बघणार आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांद्याची पात आणि दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हरभरे घेतलेले आहे, ते आपण मिक्सरमधून फिरून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे मिक्सरमधून फिरून घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. पाणी घातल्यानंतर परत आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं आहे. आता मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहे. तेल आपलं आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरा मोहरी आपण घालणार आहे. जिरा मोहरी घातल्यानंतर आपण त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहे. कढीपत्ता आणि जिरा मोहरी छानपैकी तडतडत आहे. आता आपण त्यामध्ये मिरची घालणार आहे. मिरची छानपैकी परतून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये ओल्या लसणाची पात घालणार आहे आणि कांदा घालणार आहे. ओल्या लसणाची पात आणि कांदा घालून छानपैकी त्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे त्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेणार आहे. हळद घातल्यानंतर त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे छान असं हे सर्व परतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हरभऱ्याचं वाटण जे केलेलं आहे त्यामध्ये घालून घेणार आहे. अजून थोडंसं पाणी घालून त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छानपैकी एकजीव करून घेणार आहे. इथे मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, ते आपल्याला थोडंसं पाणी घालून फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्या कढाईमध्ये सोडणार आहे. बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला छानपैकी एक जीव करून घ्यायचं आहे. त्यामध्ये गिठोळी नाही झाली याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सतत हलवत राहायचं आहे. आता आपण इथे चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे आपले बेसन छानपैकी शिजत आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. इथे आपण बघू शकता आपले बेसन झणझणीत और चटपटीत असे झालेले आहे. इथे मी ढोबळी मिरची घेतलेली आहे, ती छानपैकी चिरून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी मीठ घालत आहे. बेसनाबरोबर खाण्यासाठी ही मिरची आपल्याला छान टेस्ट देते. आता आपण एक पॅन ठेवूया. पॅनमध्ये मी तेल घालून घेणार आहे आणि त्यामध्ये ही मिरची एक एक करून सर्व मिरची त्यामध्ये टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मी ही पॅनमध्ये मिरची टाकून घेतलेली आहे. इथे आपण बघू शकता आपली मिरची छानपैकी कलर इथे आपण बघू शकता इथे आपली मिरची छानपैकी परतत आहे. अशा पद्धतीने मी ही मिरची परतून घेतलेली आहे. तुम्ही घरी नक्की करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. आवडले असेल तर नक्कीच कमेंट करा और लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.